प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा आणि लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. सबस्क्राईब करून, लिंक शेअर करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी मदत करा. धन्यवाद. तीमथ्याला दुसरे पत्र. लेखक रोममध्ये तुरुंगातून सोडल्यानंतर आणि त्याच्या चौथ्या प्रचारक दौऱ्यानंतर त्याने एक तीमथ्य लिहिले. त्यावेळी पॉल पुन्हा सम्राट निरोच्या तुरुंगात होता. याच काळात त्याने 2 तीमथ्य लिहिले. त्याच्या पहिल्या कारावासच्या तुलनेत, जेव्हा तो भाड्याच्या घरात राहत होता, प्रेषित 28वा अध्याय 30 वचन, तेव्हा आता तो सामान्य गुन्हेगारासारखा, 4 अध्याय 13 वचन, थंड तांबूस पडला होता. पहिला अध्याय 16 वचन, दुसरा अध्याय 9 वचन. पौलाला हे माहीत होते की त्याचे काम पूर्ण झाले आणि त्याचे जीवन जवळजवळ संपले. 4 अध्याय 6 ते 8 वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 66-67. पॉल रोम मध्ये त्याच्या दुसऱ्या वेळी तुरुंगवासामध्ये होता आणि आपल्या हौतात्म्याची प्रतीक्षा करीत असताना त्याने हे पत्र लिहिले. प्राप्तकर्ता तीमथ्य हा 2 तीमथ्य या पत्राचा मुख्य वाचक होता, परंतु निश्चितपणे त्याने मंडळीसमोर हा विषय मांडला. हेतू तीमथ्याला अंतिम प्रोत्साहनात्मक व प्रोत्साहित करण्याबरोबरच पौलाने त्याला धैर्याने 1 अध्याय 3 ते 14 वचन, केंद्रित 2 अध्याय 1 ते 26 वचन आणि धीर धरायला 3 अध्याय 14 ते 17 वचन, चौथा अध्याय 1 ते 8 वचन सोपवले होते. विषय विश्वासू सेवाकार्याला आकार. रूपरेषा. 1. सेवाकार्यातील प्रेरणा 1 अध्याय 1 वचन ते 18 वचन. 2. सेवाकार्यातील नमुना 2 अध्याय 1 वचन ते 26 वचन. 3. खोट्या शिकवणी विरुद्ध चेतावणी 3 अध्याय 1 वचन ते 17 वचन. 4. प्रोत्साहनाचे बोल व अंतिम शब्द चौथा अध्याय 1 ते 22 वचन.